गेल्या दोन महिन्यापासून म्हैसाळ योजनेच्या पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामपंचायतचा लढा चालू होता. मागील आठवड्यात खासदार संजय काका पाटील म्हैसाळ व योजनेचे सचिन पवार साहेब यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आले होते व त्यावेळी आश्वासन देण्यात आले होते व अखेर आश्वासनाची पूर्तता झाली. अखेर शेड्याळ तलावात म्हैसाळ योजनेचे पाणी पोहोचले. अनेक वेळा पाण्यासाठी संघर्ष करण्यात आला होता. शेड्याळ, वळसंग, पाच्छापूर, कोळगेरी, काराजनगी या गावातील नागरिकांनी मागील महिन्यात वळसंग येथे रास्ता रोको करण्यात आला होता व त्याची प्रशासनाने गंभीर दखल घेतली. शेड्याळ ग्रामपंचायतच्या वतीने म्हैसाळ योजनेचे पाण्यासाठी पैसेही भरले होते. पैसे भरूनही पाणी देत नाही असा प्रशासनावर ग्रामस्थांचा आरोप होता. अनेक वेळा निवेदन, पाठपुरावा, आंदोलन करून अखेर म्हैसाळ योजनेचे पाणी तलावात सोडण्यात आले व पाण्याचं पूजन गावातील एकवीस सुवासिनींच्या हस्ते पाणी पूजन केले व राष्ट्रवादीचे नेते सुनील भैया पवार व शिवसेना युवा नेते सरपंच भगवानदास केंगार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आला. यावेळी पाणी पूजनाला सरपंच रमेश माळी, कोळगेरी सरपंच हेळवी, उपसरपंच उषाताई जाधव, माजी सरपंच अशोक जाधव, माजी उपसरपंच कार्याप्पा गुगवाड, ग्रामपंचायत सदस्य विद्याधर जाधव, तायवा थोरात, तमाणा गुगवाड, माळवा हावगोडी, ग्रामसेवक सुदर्शन जाधव, ग्रामपंचायत कर्मचारी प्रवीण जावीर, अशोक तेली, प्रगतशील शेतकरी रखमाजी केंगार, गिरीश जाधव, भाऊसो जाधव, संजय किरगत, संतोष नरुटे, पुजारी नागेश हावगोडी यांच्यासह गावातील नागरिक, शेतकरी, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज आमच्या शेड्याळ गावामध्ये म्हैसाळ योजनेचं पाणी दाखल झालेलं आहे. दीड दोन महिन्यापासून या पाण्यासाठी संघर्ष चालू होता. अखेर आमचे ज्येष्ठ सहकारी सुनील भैया व खासदार संजय काका पाटील, या म्हैसाळ योजनेचे अभियंता साहेब सचिन पवार साहेब, विजय कांबळे साहेब आणि खरमाटे साहेब यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करून अखेर दीड दोन महिन्यानंतर या म्हैसाळ योजनेचं पाणी सांगलीची कृष्णामाई आमच्या गावात शेड्याळच्या शिवारात दाखल झाले. त्याबद्दल सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आदरणीय काकांचं, म्हैसाळ योजना या टीमचं आणि आदरणीय भैयांचं, या सगळ्यांचं गावच्या वतीनं मी आभार मानतो. या पाणी आल्यामुळं पिण्याचा पाण्याचा प्रश्न एक दीड दोन महिने महिने का होईना पण जरा पिण्याचा पाण्याचा प्रश्न जरा सुटलेला आहे. भविष्यात परत आम्ही वारंवार पाठपुरावा करून या पाण्यासाठी पुढेही संघर्ष आम्ही चालू ठेवू आणि जलजीवन योजनेमधून सरमडी तलावामधून जे पाणी आणायचं योजना जी चालू होणार आहे त्यासाठी आमचा पाठपुरावा चालू आहे. भविष्यात या वर्षभरामध्ये त्या जीवन जलजीवन योजनेचं पाण्याच्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहोत. आणि आता म्हैसाळ योजनेचं पाणी आलेलं आहे त्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीनं सर्व या आमच्या टीमचं जे जे आम्हाला नेते लोक सहकार्य केले त्या सगळ्यांचं त्यांना धन्यवाद देतो आणि आभारी देतो.